नमस्कार, मी अश्विनी पुरी, D S news twenty four मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. आमच्या D S news twenty four चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
एकदाच देऊन टाक ना मला मोबाईल आणि व्हायना मोकळा. तुझा मोबाईल कुणी नाही गोंगाट झाला आणि त्याच्या नाकात कापूस झाला. साऱ्या अंगाला लावा तूप आणि तूप आला. रमेश देवाने लवकर नेला. राजा, ए राजा, तिरडीवर नीट झोप बरं का, बिलकुल हालचाल करायची नाही डार्लिंग, समजलं ना? तुला सांगून ठेवते, हालचाल करा. बाई माझा राजा गेला, अगं गेला बाई माझा राजा गेला.
बालिके, तुला मूल होईल, पण पाच खेटी दरबारात घालाव्या लागतील.
घालीन बाबा, पण मला निराश करू नका.
नाही, तुला हे देव कधीच निराश करणार नाहीत. तुला अंगारा देतो, नीट सांभाळून ठेव आणि काय बोलतो ते नीट ऐक.
संगमनेर तालुक्यातील साकूर येथील रमेश फिरोदिया कला वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालयामध्ये वार्षिक स्नेहसंमेलन जल्लोष आणि विविध गुणदर्शन स्पर्धा मोठ्या उत्साहात पार पडल्याचं बघायला मिळालं. या कार्यक्रमांचं आयोजन महाविद्यालयाच्या प्राचार्य डॉक्टर हेमलता राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व प्राध्यापक आणि प्राध्यापिकांनी केलं आहे. महाविद्यालयाच्या प्रांगणात हा कार्यक्रम पार पडला. यावेळी कार्यक्रमाचा शुभारंभ मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करत करण्यात आला. त्यानंतर विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी मराठी, हिंदी गाण्यांवर नृत्य सादर केलं. वैयक्तिक आणि सामूहिक गाणी देखील यावेळी विद्यार्थ्यांनी सादर केले. लावणी असो, भक्तिगीत असो, संगीत मैफिल असो, भारूड असो किंवा खेळ मांडला असो, तसेच गेला माझा राजा गेला अशा विविध गाण्यांवर विद्यार्थ्यांनी खास नृत्य सादर करत उपस्थितांची मनं जिंकली आहे. यावेळी गेला माझा राजा आणि पुष्पा गाण्यावरील नृत्यानं तर उपस्थितांचे अक्षरशः लक्ष वेधून गेलं होतं. यावेळी उपस्थितांसह विद्यार्थी विद्यार्थिनींनी आपल्या मोबाईलमध्ये या खास नृत्यांचे क्षणचित्र टिपले. या कार्यक्रमाचे परीक्षक म्हणून संतोष गाडेकर, विनायक शिंदे यांनी काम बघितलंय. तर या संपूर्ण कार्यक्रमाचं सूत्रसंचालन तंजिला पटेल, तैसीन कुरणे, अमन बनसोडे, अर्पिता पुरी, साहिल बागुल या विद्यार्थ्यांनी केलंय. यावेळी सर्व प्राध्यापक, प्राध्यापिका, विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच हा कार्यक्रम पार पाडण्यासाठी महाविद्यालयाचे सर्व प्राध्यापक व प्राध्यापिकांनी विशेष परिश्रम घेतले.
रमेश देवाने लवकर नेला. राजा, ए राजा, तिरडीवर नीट झोप बरं का, बिलकुल हालचाल करायची नाही डार्लिंग, समजलं ना? तुला सांगून ठेवते, हालचाल करायचं होतं ना, एवढा लवकर कसा नेला? गेला बाई माझा राजा गेला, अगं गेला बाई माझा राजा गेला.
D S news twenty फोरसाठी अश्विनी पुरी, साकूर.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा D S news twenty four. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.